नमस्कार, आजपासून श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावणातला पहिलाच सण म्हणजे नागपंचमी. तेव्हा नागपंचमीला काही भागात puranache dind नैवेद्य म्हणून केले जातात. हे करायला अगदी सोपे आहेत. कसं करायचं ते आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. तुम्ही व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. 1 वाटी इतकी मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ 1-2 पाण्यानं धुवून घेतली आहे. त्यानंतरनं ती कुकरमध्ये घालून घेतली. त्यानंतरनं 1 वाटी डाळीसाठी मी 2 ते 2.5 वाट्या इतकं पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये कलरसाठी थोडीशी हळद मी टाकणार आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे. तेलामुळं डाळ उतू जात नाही आणि चांगली मऊसूत शिजते. आता कुकरचं झाकण बंद करून डाळ मी एक 7 ते 8 शिट्ट्यांवरती शिजवून घेणार आहे. डाळ नवीन जुनी यानुसार डाळीला शिजायला कमी जास्त वेळ लागू शकतो. डाळ शिजतीये तोपर्यंत मी लागणार आहे तो गूळ छान असा चाकूच्या साहाय्यानं कापून घेते. तुम्ही खिसून किंवा फोडूनही घेऊ शकता. आता कुकरच्या जवळजवळ शिट्ट्या होत आल्यात, पण तोपर्यंत मी आता पीठ मळून घेणार आहे. तर मी एक 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ मळायला घेतलेलं आहे. पीठ छान चाळून घ्यायचं, जेणेकरून आपण जे दिंड बनवणार आहेत ते अगदी मऊसूत होतात. आता पीठ चाळून घेतलेलं आहे. या पिठामध्येही आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर ना अगदी थोडंसं कलरसाठी मी हळद घालतीये. तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरीही चालेल. आता थोडं थोडं असं पाणी घालत आपल्याला याचं छान असं मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी घट्टही नको आहे आणि खूप असं मऊसुद्धा नको आहे. छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी पीठ मळून घेतेय, तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की तुमच्या भागामध्ये नागपंचमीला कोणता नैवेद्य केला जातो. जसं कोकणात पाटोळ्या केल्या जातात. बरं, पाटोळ्यांची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, पाहिली नसेल तर जाऊन नक्की पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि एखादी छानशी कमेंटसुद्धा करा बरं का. थोडं थोडं पाणी घालत मी असं छान असं मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय. अगदी थोडंसं तेल लावून मी पुन्हा पीठ छान असं टिंबून घेणार आहे. आणि आता मळून झालेलं हे पीठ छान असा गोळा तयार करून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे पीठ जवळजवळ एक 15-20 मिनटं किंवा अर्धा एक तास तुम्ही असं मळून ठेवू शकता.
जितकं छान पीठ मळलं जाईल तितकं आपले दिंडे मऊसूद होतात. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर गार झालाय, तेव्हा कुकरचं झाकण उघडून घ्यायचंय. आपली डाळ शिजली की नाही ते बघायचंय. डाळ अशी दबल्यानंतरनं छान त्याचं बारीक पीठ झालं पाहिजे. डाळ जर व्यवस्थित दबल्या जात नसेल तर तुम्ही परत शिजवून घेऊ शकता. त्यानंतरनं या पद्धतीनं डाळीला ढवळून त्यानंतरनं डाळीतलं पाणी काढून घ्यायचंय. ह्या काढलेल्या पाण्याची येळवणीची किंवा कटाची म्हणू शकता अशी आमटी तयार होती, ती अगदी अप्रतिम लागते. त्याचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर कमेंट करून सांगा आणि नाही केली तरीसुद्धा मी व्हिडिओ नक्की शेअर करेल. आता या पद्धतीनं पाणी काढून घ्यायचे, डाळ थोडीशी हलवायची जेणेकरून सगळं पाणी निघेल आणि आपलं पुरण पातळ होणार नाही. आता एका कढईमध्ये मी पुरणाला चटका द्यायला घेतलाय, तर त्याच्यामध्ये आपण जी डाळ काढून घेतली आहे ती डाळ टाकायची आणि मस्त अशी हलवून घ्यायची. 1 वाटी डाळीसाठी मी इथं 1 वाटी इतकाच गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण अतिशय योग्य आहे. या प्रमाणात घेतलं तर तुमचं पुरण अजिबात बिघडणार नाही. आता सतत मिक्स करत करत आपल्याला ह्या पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. तुम्ही जर मध्यम किंवा मोठा गॅस ठेवणार असाल तर तुम्हाला सतत पुरण हलवत राहावं लागेल, कारण खाली पुरण चिटकू शकतं. या पद्धतीनं जसा जसा गूळ वितळला जातो तसतसं आपलं पुरण थोडं पातळ झाल्यासारखं आपल्याला दिसतं, पण घाबरायचं नाही, पुन्हा व्यवस्थित होतं. आता यामध्ये वेलची पूड आणि जायफळ मी थोडंसं किसून घातलेलं आहे. आता आपलं पुरण जवळजवळ होत आलेलं आहे, तेव्हा छान असं मिक्स करत करत आपल्याला हे पुरण आणखी 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं. पुरण व्यवस्थित झालं की नाही हे कसं पाहायचं, तर आपलं पुरण या पद्धतीनं शिजत आलं की त्यामध्ये कलथा किंवा आपण जे काही चमचा घेतलाय तो उभा राहतोय की नाही हे चेक करायचं. उभा जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत आपल्याला पुरण ढवळत राहायचं. आता आपला कलथा उभा राहतोय याचाच अर्थ आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. तेव्हा आता आपण पुरण गाळून घेऊयात. त्याच गाळणीनं मी हे पुरण गाळून घेणार आहे, म्हणजे पुरण बनवून घेणार आहे. तुमच्याकडं जर पुरण यंत्र असेल तर त्या पद्धतीनं केलं तरीही चालेल किंवा पाट्यावर केलं मग तर अप्रतिमच. या पद्धतीनं ग्लासच्या सहाय्यानं मी पुरण या पद्धतीनं चाळून घेते. यानं अगदी व्यवस्थित मऊसूत असं पुरण तयार होतं. शिवाय वेळही कमी लागतो आणि भांडेही कमी भरतात. आमच्याकडे तर नागपंचमीला puranache dind हाच नैवेद्य केला जातो, पण कोकणी भागात पाटोळ्या केल्या जातात. तर पाटोळ्यांचा व्हिडिओ तर चॅनलवर आलेलाच आहे, तुम्ही नक्की बघून घ्या. आणि हो, या पद्धतीनं तुमच्याकडं puranache dind करतात, पाटोळ्या करतात की आणखी नवीन कोणती रेसिपी आहे ते मला नक्की सांगा बरं का.
मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. या पद्धतीनं आपण पुरणाचे गोळे तयार करून घ्यायचेत आणि पिठाचेही या पद्धतीनं पुरी लाटायला जितका गोळा लागेल तेवढा गोळा करून घ्यायचा आहे आणि शक्य तितकं कमी पीठ लावत आपल्याला या पद्धतीनं याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्यात. पण पुऱ्या जाड असतात तर हे अगदी चपाती इतकं पातळ आपल्याला लाटून घ्यायचं. या पद्धतीनं गोलसर असं लाटून झाल्यानंतरनं आपण जे पुरणाचे गोळे तयार केले त्यातला एक गोळा घ्यायचा. असं चौकोनी भागामध्ये दाबत हे करत आपल्याला हा गोळा तिथं सेट करायचा आहे आणि या पद्धतीनं पोळीला चारही बाजूनी मुलपून आपल्याला दिंड तयार करायचे. अशाच पद्धतीनं सगळे दिंड आपल्याला एक एक करत बनवायचेत. असे मी 5 दिंड बनवून घेतले. तुम्ही 5, 7, 9, 11 या पद्धतीनं करू शकता. आता या पद्धतीची मी जाळी घेतली आहे, ज्याच्यावरती चाळणी घेतली आहे, ज्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तुम्ही इडली पात्रामध्ये जरी वाफवून घेतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. या पद्धतीनं चाळणीला तेल लावून खाली पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं आहे आणि यावरती या पद्धतीनं सगळे दिंड आपल्याला ठेवून घ्यायचेत. दिंड एकावर एक जरी ठेवले तरी ते चिटकत नाहीत, नंतरनं छान मोकळे होतात. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 ते 12 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे. वाफवल्यानंतरनं या पद्धतीनं आपले दिंड बनवून तयार झालेले आहेत. आता याच्यावरती थोडंसं तूप टाकून मस्त खाऊ शकता. तुम्ही पाहू शकताय मऊ लुसलुशीत असे आपले दिंड तयार झालेले आहेत. मस्त असे प्लेटमध्ये ठेवायचे, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतरनं याच्यावरती ताव मारायचा. आता मस्त असे ठेवून घेतलेले आहेत. थोडेसे छान दिसावेत म्हणून मी यावरती पिस्त्याचे काप घातलेले आहेत. तुम्हाला नसतील घालायचे, नाही घातले तरी काही हरकत नाही. केशराच्या काड्या जर वाफवायच्या अगोदरच ठेवल्या तरीही चालेल. आता मस्त असे हे आपले दिंड बनवून तयार झालेले आहेत. याच्यावरती छान अशी साजूक तुपाची धार आणि खायला इतके भारी लागतात की मस्तच, म्हणजे पुरणपोळीसारखंच सगळं काही असतं पण हे वाफवलेले असतात. कधीतरी हेही ट्राय करावं. पाहू शकताय अगदी सहज तुटल्या जातात. मस्त भरभरून पुरण आहे ह्याच्यामध्ये. मस्त तूप आणि दूध याच्यासोबत यावरती ताव मारू शकता. तर नागपंचमीसाठी नैवेद्य म्हणून हे दिंड यावर्षी नक्की बनवा.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असे छान छान व्हिडिओज पाहत राहा.